अ, ही माझ्या बाबतीत घडलेली गोष्ट आहे, मी तुला सांगतो. ॲक्च्युली मी त्यावेळेला लहान होतो. मला म्हणजे आठ बारा तेरा वर्ष असेल. तर त्यावेळेला आम्ही म्हणजे गरमीचं वय, आम्ही बाहेर झोपायचो. आम्हाला कसं, आम्हाला त्यावेळेला बरं वाटायचं बाहेर झोपा झोपायला की मग आपलं कुठे इकडे तिकडे जाणं जायला भेटायचं ना. घरचे काय एवढं तेवढा प्रेशर नव्हतं. बाहेर गे झोपलं तरी काय कोण बोलायचं नाही, किती वेळ आला, किती वेळा, किती वाजता झोपला वगैरे या गोष्टीकडे लक्ष कोणाचं नसायचं. आणि मग एकदा असंच गणपती दिवस होते, आम्ही काय विचार केला मित्रांनी की आपण दोघं आम्ही दोघं जण झोपायचो बाहेर. खाट टाकली होती तिथे, आमचे अंथरूण वगैरे ठेवले असायचे. आणि मग आम्ही विचार केला आम्ही चला आपला गणपती दिवस दिवस आहेत, मग गणपती आपण बघायला जाऊया. आणि त्या हिशोबाने आम्ही कसं ठरवलं की आपण जेवल्यानंतर ब अंथरूण ठेवायचे आणि गणपतीला बघायला जायचं. तर आमच्या तिकडे बॅ पलीकडे म्हणजे एरिया, म्हणजे नेहरू नगर म्हणून असा एरिया आहे. तर त्या ठिकाणी आम्ही जायचा विचार केला. मोठे मोठे गणपती होते तिकडे, त्या हिशोबाने आम्ही गेलो गेलो म्हणजे जवळजवळ अकरा साडे अकराच्या दरम्यान आम्ही तिथे गेलो गेलो फिरलो वगैरे, खूप मोठे मोठे गणपती आम्ही बघितले वगैरे. बघता बघता आम्हाला टायमिंगचं काय एवढं काय समजलं नाही की किती टाईम झाला वगैरे. आणि फिरलो वगैरे, जवळजवळ साडेबारा एकच्या दरम्यान आम्ही बघून रिटर्न आलो. म्हणजे त्या पलीकडे आम्ही पटरी म्हणजे रेल्वेच्या पलीकडे गेलो होतो आणि आम्ही अलीकडे राहतो, पूर्वेला राहतो, पश्चिमेला राहतो आणि पूर्वेला आम्ही गेलो होतो. आणि बघितलं वगैरे. त्यानंतर आमचं कसं तो येण्याचा मार्ग कुठला, रेल्वेच्या साईडनी तो ब मेन पब्लिक ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून आम्ही येत होतो नेहमी पलीकडे जायचं असेल तर. तर आम्ही तिकडून येत होतो. इतक्यात आम्ही पटरी जेव्हा रेल्वेच्या साईडने गेलो होतो प्लॅटफॉर्मवरती दोघं जण असे ऑफ झालेले आम्हाला दिसले. ऑफ म्हणजे त्यांना ॲक्सिडेंट ॲक्च्युली ॲक्सिडेंट झाला होता आणि बरंच जण कोणाचं तरी दोघांचं एकाचा पाय गेला होता, एकाचे मुंड मुंडकी दिसत नव्हती आणि त्याला स्ट्रेचरवरती झोपवलं होतं आणि त्यांच्यावर सफेद कपडा वगैरे टाकला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पोलीसवाले ना त्यांचे चेक करत होते की कोण आहे काय आहे, म्हणजे त्यांनी व्हेरीफाय करत होते की त्यांच्या घर घरच्यांना वगैरे सांगण्यासाठी ते बघत होते, चेक करत होते. आणि पब्लिक पण खूप होतं त्या ब्रिजवरती पण होतं आणि खाली पण पब्लिक होतं. आणि आम्ही त्या हिशोबाने डेअरिंग करून आम्ही बघितलं बघितलं तर ते त्यांचा खिसा चेक करत होते, त्यांचं पाकिट बघत होते वगैरे. एका दोघांचे पा एकाचा पाय पण नव्हता, दोन पाय पण गेलो गेले त्यांचे तुटले होते आणि एकाचं मुंडकं दिसत नव्हतं. तर आम्ही त्यावर लक्ष दिलं वगैरे, त्यावर डेअरिंग करून आम्ही बघितलं. पण नंतर आम्ही आलो, आम्ही एक वेळ करून आम्ही आलो आणि माझा जो बरोबरचा पार्टनर होता त्याने सांगितलं की मी आता झोपणार नाही. म्हणजे त्याने तो घाबरला, जवळजवळ अक्षरशः तो घाबरला. त्यांनी त्यावेळेला मला काही सांगितलं होतं, पण घरी आल्यानंतर त्याने सांगितलं की मी तुझ्याबरोबर आज झोपणार नाही बाहेर.
तू काय ते तुला तू पण जा घरी, तू तू पण झोपू नकोस. पण माझं कसं की मी डेअरिंग करतो असं या हिशोबाने मी केली डेअरिंग त्यावेळेला आणि डेअरिंग करून मी झोपलो. मग मी अचानक मला जाग आली जाग आली आणि मला असं समोर एक असं एक आक आकृती दिसली. आकृती म्हणजे ती आकृती अशी हलत होती आणि प्लस की तिथून असं थोडासा असं वाटत होतं की आवाज येतो आहे कुठल्या तरी असा हिवळण्याचा वगैरे असा आवाज यायला लागला. पण मी काय केलं, दुर्लक्ष केलं. मी काय केलं, आपलं पांघरून घेतलं आपलं आणि झोपलो. झोपलो म्हणजे झोप लागते असं या हिशोबाने मला वाटलं की झोप लागेल. पण थोड्या वेळाने मी असं डोळे बंद केले, पण थोड्या वेळाने परत असं वाटत होतं की कोणीतरी माझ्या दिशेने येते, आवाज येतोय त्याचा पायाचा वगैरे असा आवाज येतोय. मग मला थोडंसं वाटत होतं की वा कोणतरी येतंय म्हणून मग तरी पण मी डोळे बंद केले. पण त्याने समोर आली ती व्यक्ती ना कोणतरी असेल ती, त्याने असं पांघरून खेचलं खेचलं तर मला थोडंसं भीती मनात आली की बाबा कोणतरी आपला का या गोष्टी करतंय. त्यामुळे मी तेव्हा बघितलं तर कोणी नव्हतं, पण तरी पण मी बोललो चल ठीक आहे. थोड्या वेळाने अजून असं वाटलं की कोणतरी आपल्या जवळ येऊन आपल्याला असं उठवण्याचा प्रयत्न करत आहे. मग त्यावेळी मी बघितलं तर असं कुठली तरी आकृती अशी ते हालचाल दिसलं मला जवळ येऊन. मग मी घाबरलो, कारण काय की एकदम जवळ आल्यानंतर ती व्यक्ती कोणी असेल ती चा चा Chawl केली झाली आली ती व्यक्ती आहे ना, ती मला एकदम जवळ अशी दाबते असं वाटायला लागलं मला. मग मी लगेच उठलो आणि मग द अंथरूण वगैरे गोळा केल्या, अंथरूण गेला पटापट गोळा करून मी समोर आमचं घर होतं त्यावेळेला पटकन मी गेलो त्या ठिकाणी दिशेने गेलो आणि दरवाजा ठोकला. दरवाजा ठोकला, घरी माझी आई होती, आईने दरवाजा उघडला, ओपन केला तर मला विचारलं तिने काय काय झालं, तू असं का अचानक पळत आलायस, धावत आलास? तर मी बोललो नाही, पाऊ बाहेर पाऊस पडतोय मला, म्हणून मी आता आतमध्ये आलो. तर तिने दरवाजा ओपन केला, मी दरवाजा गेलो आतमध्ये, दरवाजा करून अंथरूण वगैरे टाकून लगेच झोपलो. पण झोपलो पण मला झोप लागत नाही एकदम. तो ती जी कोण असेल ती मला समोर दिसत होतं, म्हणजे की बाबा आपल्यासमोर कोणतरी आलेलं आहे. नंतर मी गेलो झोपलो. सकाळी सात झोप पण लागली, पण सात वाजता मग थोडी झोप लागल्यानंतर मी उठलो. पण असं अंगामध्ये एवढं ताप वगैरे कणकणी आली होती. तर घरच्यांनी उठवलं मला, अरे काय शाळेत वगैरे कुठे जायचं की नाही तुला, आज शाळेत काय खाडे कामतोस का? तर मग नाही मी गेलो, अगं जायचं पण मला ताप आला आहे. अगं काय ते तर काय आलं, तू रात्री कुठे गेला होतास आणि इथे पळत पळत घरामध्ये घुसलास तू, काय झालं होतं काय नक्की? तर मला सगळं म्हणजे खरं थोडं सांगायला लागलं, कारण काय की ताप आला हे झालं तर ते काय झालं ते नक्की मला ते तिला सांगायचं होतं. आणि मग मी सगळं सांगितलं की असं असं प्रॉब्लेम झाला होता माझ्या बाबतीत. तर म्हणजे ठीक आहे, काय हरकत नाही, पण आता नेक्स्ट टाईम तू कधी असं बाहेर तेवढे जाऊ नकोस किंवा असं बाहेर झोपू पण नकोस, असं त्यांनी सांगितलं. आणि त्या हिशोबाने मी कधी बाहेर त्या घाबरून झोपलो. आणि मग त्यानंतर मग मी असं झालं की मला मध्ये एक मनामध्ये एक भीती निर्माण झाली आणि त्यानंतर मी कुठेही गेलो नाही, कारण मला त्या गोष्टीची एक जाणीव होती की बाबा असं असं आपल्या घरात आपली घडलेलं आहे आणि पुढे मागे असं आपल्या आपली घडू घडू शकतं. आणि मला ताप असा होता की नंतर मग डॉक्टरकडे जाणं भाग पडलं, कारण त्या हिशोबाने ताप तो होताच, टेन्शन नाही घाबरून वगैरे. आणि नंतर मग मी काही दिवसांनी थोडंसं रिलॅक्स झालो, पण मी कधीही बाहेर झोपलो नाही त्या टेन्शननी आणि कधी कुठे गेलो नाही एकटा वगैरे असं, किंवा मित्रांबरोबर एवढं रात्रीचं कधी मी प्रवास केला नाही किंवा गेलो नाही. त्यामुळे आता भीती एक मनात आहेच त्या गोष्टीची.
त्यामुळे असं की तुम्ही पण अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका, लक्ष द्या की कधीही कुठेही जाऊ नका आणि कुठेही असं एकांतात किंवा एखादं एकटं कधी झोपू नका. काही गोष्टी कशा होतात लाईफमध्ये की त्या घडू शकतात, तुम्ही कधीही डेअरिंग करू नका.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.